तर फ्रेंड, आज मी करणार आहे ज्वारीपासून खिचडी. दा ज्वारी आणि डाळ यूज करून. मी ज्वारीची दाखवायला विसरले, पण एक वाटी ज्वारी अशी घ्यायची आहे पांढरीवाली बघा. आणि मी त्याला छान असं मिक्सरमध्ये म्हणजे थोडंसं आदळ कच्चं हे करून घेतलेलं आहे. जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडंसं असं भुसभुशीत ठेवायचं आहे. आणि मी एक वाटी ज्वारी घेतली होती आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. बघत आहात तुम्ही, सगळी डाळ घ्यायची आहे. जेवढी तुम्ही डाळ जेवढी तुम्ही ज्वारी घेतली आहे तेवढीच डाळ घ्यायची आहे. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर तेवढीच तुम्ही डाळ घेऊ शकता. कमी पण तुम्हाला आवडत असेल तुरीची डाळ तर कमी प्रमाणात पण घेऊ शकता. त्याच्यानंतर मी इथे कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये आपल्याला छान असं तेल टाकायचं आहे, फल्लीचं किंवा सोयाबीनचं, जे कोणी तुम्ही जे तेल यूज करत असतात ते. तर त्याला मस्तपैकी आपल्याला काय करायचं आहे, मी आज इथे तुम्हाला शिकवत आहे ज्वारीपासून खिचडी कशी तयार करते. तर खिचडी खूप छान अशी टेस्टी लागते आणि हे खिचडी जे आहे छोट्या मुलापासून ते म्हाताऱ्या लोकांपर्यंत सर्वच लोकं खाऊ शकतात. पौष्टिक असतात, खूप छान असते, चवीला पण खूप छान असते. तर मी इथे जिऱ्याचा यूज करत आहे. छान तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये तुम्हाला जिरं टाकायचं आहे, जिऱ्याला ॲड करायचं आहे. तुम्हाला जर जिरं आवडत असेल तर थोडं जास्त प्रमाणात टाकून शकता, कारण खूप छान अशी टेस्ट येते या जिऱ्यामुळे त्या खिचडीला. आणि जी ज्वारी हे खूप म्हणजे टेस्टी पण आहे. ज्वारी खिचडी खूप टेस्टी पण लागते. पण माहिती आहे का तुम्हाला, हे ज्वारी आपल्याला पौष्टिक आहे. ज्वारी आधीचे लोक ज्वारीच खात होते, आता फक्त गहू आणि पोळी खातात. गव्हामुळे आपल्याला शुगरसारख्या बिमाऱ्या होतात. तर तुम्ही ज्वारीची खिचडी पण अशी एखाद्या वेळेस करून खाल्ली तर तुम्हाला ह्या शुगरपासूनसुद्धा बचाव होतो. तर तुम्हाला काय करायचं, छान असं डाळ धुवून घ्यायची आहे. जिरं, गरम जिरं आणि तेल थोडं कडकडलं की त्याच्यामध्ये मी जे डाळ होती तुरीची धुतलेली ते टाकत आहे, ॲड करत आहे. छान दोन तीन पाण्याने स्वच्छ डाळ अशी धुवून घ्यायची आहे. आणि काय असतं ना, आजकालच्या डाळीमध्ये पावडर यूज होतात, त्याच्यामुळे स्वच्छ पाण्याने धुतल्याशिवाय डाळीचा यूज करू नको. ज्वारीला पण मी धुतले होते छान स्वच्छ दोन तीनदा आणि त्याच्यानंतर त्याचं बारीक असं म्हणजे असं आदळकच्चं केलेलं आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. तर याच्यानंतर आपण डाळीला छान शिजू दिलेलं आहे. त्याच्यात ते टाकत आहे ज्वारीचं पीठ जे आपण तयार केलेलं आहे मिक्सरमध्ये, ते असं छान असतं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान एक ते जे ऑइल आपण टाकलेलं होतं जिऱ्याचं, जिरं आणि ऑइल ते दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आणि त्याच्यामध्ये मी हळद टाकत आहे थोडीशी, कारण हळद हे अँटीसेप्टिक आहे पहिली गोष्ट तर. हळदीमुळे जेवणाला असं कलर पण येतो, आपण जे काही त पदार्थ तयार करतो ते. आणि पौष्टिक आहे हळद. हे रोज आपल्याला वापरामध्ये आपण भाजीमध्ये यूज करतच असतो, पण आज मी येथे हळदीचा यूज केलेला आहे. छान असं मिक्स करून घेत आहे, त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं छान मस्तपैकी. त्याने काय होतं ना, जे ज्वारी तुम्ही म्हणजे मिक्स के मिक्सरमधून काढलेली आहे ते छान भाजून येते आणि त्यानेच टेस्ट येत असतो. आणि डाळीला पण छान असं भाजून घेतलेलं आहे मी. तर तुम्ही हे एखादी वेळेस नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि छोट्या बाळाने जर तुम्हाला मागितलं की आई मला काहीतरी खायला दे, तर हे तुम्ही देऊ शकता छोट्या बाळाला पण. आणि आपल्याला असा हे नाश्तासुद्धा करू शकता तुम्ही एखादी वेळेस, असं खूप छान टेस्ट लागते. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ऑल आयकरचं बटन दाबा. त्याने काय होईल की जे नवीन काही व्हिडिओ येईल तर ते तुम्हाला दिसेल माझ्या चॅनलवरती, नवीन व्हिडिओ जे पण मी टाकेल ते. तर अशा पद्धतीने मी इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघत आहात. आणि छान असं मिक्स करून त्याला काय करायचं त्याच्यामध्ये आपल्याला आता बघा शिजवून घेतलेलं आहे मी छान असं. त्याच्यानंतर मी इथे पाण्याचा यूज करत आहे. छान पाणी तुम्हाला जर पातळ आवडत असेल खिचडी तर तुम्ही पाण्याचा उपयोग जास्त प्रमाणात करू शकता आणि जर तुम्हाला पातळ नाही आणि घट्टसर असं आवडत असेल खिचडी तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. ओके, त्याच्यानंतर काय करायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये शिजवलेल्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. मला पातळसर अशी आवडते म्हणून मी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त प्रमाणात केलेलं आहे आणि छान शिजलेली पण चविष्ट लागते. तर आता मी मीठ यूज करत आहे चवीनुसार. तर आता मीठ मी तुमच्या पण चवीनुसार तुम्ही मिठाचा यूज इथे करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्या मीठ टाकल्यानंतर त्याला अजून इथे मी साधं मीठ टाकलं आहे, तर तुम्ही काळं मीठ पण यूज करू शकता, ते पण चवीला खूप छान असते आणि टेस्ट पण लागते. तर याच्यानंतर मी इथे छान मॅगी मसाला यूज करत आहे थोडासा, मला मॅगी मसाला आवडते म्हणून आणि याने टेस्ट ही थोडी खूप छान येते, त्याच्यामुळे मी मॅगीचा मसाला इथे टाकत आहे. आता बघा तीन शिट्ट्यामध्ये तुमची श खिचडी जी आहे ज्वारीची शिजून तयार होईल आणि अशी शिजलेली असेल, बघत आहात तुम्ही. कारण मला इथे खिचडी जी आहे ही मला अशी पातळ असं आवडत असते. त्याच्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता आणि खूप छान असं लागेल तुम्हाला हे आणि पौष्टिक आहे खरं म्हणजे तर हे खिचडी खूप पौष्टिक आहे. तर फ्रेंड कशी वाटली ते नक्की कळवा. एकदा टेस्ट करून नक्की बघा, करून बघा घरी आणि कशी वाटली ते मला कॉमेंट्समध्ये नक्की करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा.